जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, तसेच समजले व्यासपीठ, अंकुश बाबुराव बुळे हे खऱ्या अर्थानं सेवानिवृत्त होत आहे. सेवानिवृत्त होणं म्हणजे एक आईच्या पोटातून जन्म आहे. तो कुठल्याही खात्यात असो, तो शिक्षक कर्मचारी असो, तो रेल्वे कर्मचारी असो का तो टेलिफोन असो, कुठल्याही कुठल्याही एका खात्यातून सेवानिवृत्त होणं म्हणजे हा एक आईच्या पोटातून जन्म आहे. आज विचार करा, तारेवरची कसरत आहे. आजचा दिवस उद्या आपला आहेच का हे आपल्याला जसं सांगता येत नाही, त्या नियमावलीने गेले अडोतीस वर्षापासून आमच्या बुळे सरांनी सेवा केली. प्रत्येक कार्यकर्त्यांना प्रत्येक त्यांचे काय जे असतील त्यांनी त्यांचं वर्णन केलंय. पण मी तर असं म्हणतो, माझ्या बीबीताईसाठी एक बार टाळ्या वाजवा. अहो रात्र जिथे ड्युटी असल तिथे ती नियमावली ना पहाटे उठून सनी सरांचा डब्बा, अर्धांगिनीचा जो अधिकार आहे, पुत्र जन्मावा ऐसा गुंडा का त्याचा त्रैलोक्यामध्ये झेंडा. बाबुराव बाबांनी एकच पुत्र असा जन्माला घातला का त्यांना अहोरात्र सेवा करून नाव कमवलंय. जिथं जिथे ज्या ज्या गावामध्ये बुळे सरांचं नाव मी ऐकतो त्या त्या ठिकाणचे सर्व, आता माझ्या गावामध्ये तर दोन वेळा सर्व्हिस झाली, पहिल्याही टायमाला सर्व्हिस केली आणि परतही मी मुख्याध्यापक म्हणून आले. प्रथमतः आले तर माझं गाव आडवण आणि आडवळणी, अक्षरशः त्यावेळेचा सायकलीचा प्रवास होता. त्यावेळेचे शिक्षक सायकलीवर येत होते. ती झुंज देऊन सनी परत ते बाहेर गेले. बाहेर गेल्याच्या नंतर मग मुख्याध्यापकच होऊन आडवणला आले. आणि तिथून ती बदली झाली तर लगेच त्यांना पुढे त्यांना केंद्र प्रमुख का हे पद मिळालं. आणि बघा, शिक्षक, मुख्याध्यापक आणि केंद्र प्रमुख म्हणजे तिसऱ्या टप्प्यावर गेल्याच्या नंतर सेवानिवृत्त. थोर भाग्य हे कोणाच्या पदरी नसतं. त्याच्याकरता आई वडिलांची सेवा करणं गरजेचं आहे. सेवा दास्याचं फळ आई बापाची थाप जर मुलाच्या पाठीवर जर शाबासकीची पडली तर कधीच तो मुलगा कुठंच काही कमी पडत नाही. आणि एक मी एक विनंती करतोय, सर सेवानिवृत्त झालेत, पण ज्यांनी आई वडिलांची सेवा केली, तीन मुली आहेत, दोन मुलं आहेत, ज्यांनी अहोरात्र जनतेची सेवा केली आणि त्यांचा सेवानिवृत्तचा जो काळ आहे तो काळ त्या पोरांनी, त्यांच्या मुलांनी व्यवस्थित मेराला लावावा. सेवानिवृत्त झाला म्हणून काहींचं असं मत असतं मुलांचं, पेन्सिल चालू आहे आमच्या पप्पांना काय कमी आहे, पेन्सिल चालू आहे, पेन्सिल चालू आहे, ही गोष्ट खरी आहे. पण जोपर्यंत त्यांना बँकेपर्यंत जाता येते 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 तोपर्यंत ती पेन्सिल त्यांना घेता येईल. पण एक वेळ अशी आहे ती पेन्सिल तुम्हाला त्यांना काढायला जावं लागेल. एक काळ वयोवृद्धाच्या काळातून, त्या काळातून सगळ्यांना आपल्याला तिथून जायचंय. त्या प्रवासाला आपण सर्वे बी सर्वांना ते काय कोणाला चुकणार नाही. फक्त एकच, आजची परिस्थिती अशी झाली, दोनशे दोनशे पोतेवाल्यांचे जे आई वडील आहे वृद्ध आश्रमामध्ये नेऊन घालू राहिले. वृद्ध आश्रमामधून त्या गोड्या आणायची पाळी आली. अशी वेळ येऊन देऊ नका. या आजच्या बुळे सरांच्या सेवानिवृत्त कार्यक्रमामध्ये एकच सांगतो तर त्यांनी जशी जनतेची सेवा केली तशी तुम्ही त्यांची करा. मी त्या बेबीताईचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो का खऱ्या अर्थाने ज्या दिवसापासून तिने पतीचा हात हातात धरला, अहोरात्र तेव्हापासून तर रात्र दिवस रात्रीचा दिवस करून सनी त्यांनी सेवा केली. रथाचे दोन चाक आहे, दोन चाकाशिवाय ही गाडी जशी चालत नाही या संसाराला सुद्धा दोन चाकं लागतात. तर आतापर्यंत खांद्याला खांदा लावून आमच्या बेबीताईंनी सहकार्य केलं. पत्नी असावी ती अशी. तर आजच्या त्याच्या सेवानिवृत्त निमित्त मी माझ्या महाराष्ट्र भूमिपुत्र फाउंडेशन शेतकरी संघटनेच्या वतीने नाशिक जिल्हा अध्यक्ष दत्तू पाटील कापसे हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भूमिपुत्र.
धन्यवाद कापसे साहेब. अतिशय महत्त्वाचे विचार आपण.